अंबरनाथमध्ये धर्मवीर आनंद दिघे नाट्यमंदिराचं रविवारी दिमाखदार सोहळ्यात लोकार्पण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पद्मश्री महाराष्ट्र भूषण ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या प्रमुख उपस्थितीत हे लोकार्पण करण्यात आले. यावेळी अनेक दिग्गज कलाकारही उपस्थित होते. अंबरनाथ शहरात विरोधक चांगल्या कामाला विरोध करत नसून सत्ताधारी आणि विरोधक एकाच रथाची दोन चाकं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात म्हटले. सर्व कलाकार मंडळींनीही आपल्या हलक्या फुलक्या आणि विनोदी शैलीतील भाषणांनी कार्यक्रमात रंगत आणली. या नाट्यगृहातील रंगमंचाला ज्येष्ठ नाटककार बाळ कोल्हटकर यांचं नाव देण्याची तसंच प्रांगणात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्याची घोषणा यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. अंबरनाथच्या नाट्यप्रेमींना हक्काचं नाट्यगृह आता मिळालं असून आता त्यांना बाहेरच्या शहरात नाटक बघण्यासाठी जावं लागणार नाही, असं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंबरनाथकरांना नाट्यगृहाच्या रूपाने दिवाळीची भेट दिली असून अंबरनाथकरांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम या नाट्यगृहाद्वारे होणार असल्याचं सांगितलंय.
खरं म्हणजे ह्याच्यामध्ये अंबरनाथमध्ये आज त्यां अंबरनाथकरांसाठी ही दिवाळी भेट आहे आणि हा ऐतिहासिक आनंदाचा दिवस आहे की अंबरनाथचा जसं विकास होतोय, रस्ते होत आहेत, अनेक विकास प्रकल्प इथे झाले, परंतु नाट्यगृह ही इथल्या अंबरनाथकरांची जी काही मागणी होती ती आज पूर्ण झालेली आहे. अतिशय उत्तम उत्कृष्ट असं सर्व सोयी सुविधांसह अत्याधुनिक असं नाट्यगृह इथं उभं राहिलेलं आहे. आता इथल्या नागरिकांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम हे नाट्यगृह करेल आणि कलावंतांची खऱ्या अर्थाने कलावंतांचं माहेरघर, मगाशी अनेक लोकांनी उल्लेख केला आहे, त्यांना हक्काचं घर मिळालं आहे आणि म्हणून नाट्यगृह हे जे आहे आणि त्याला नाव धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं दिलं आहे. नाट आनंद दिघे साहेबांनी देखील कलावंतांना नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं, त्याबद्दल देखील मी मनापासून खासदारांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपले बाळ कोल्हटकर यांच्या नावाचा रंगमंच देखील होतोय. ते इथले अंबरनाथचे रहिवासी होते आणि ते मोठे कलावंत होते आणि त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाची मागणी होती, त्यांचा देखील प्रांगणामध्ये पुतळा होतो. हे सगळ्या बाजूने एक दुर् दुग्ध शर्करा योग असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून अतिशय चांगली उच्च दर्जाची वास्तू अंबरनाथकरांना नाट्यगृहाच्या रूपाने मिळालेली आहे. मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
या लोकार्पण सोहळ्याला ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे, ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, विजय गोखले, विजय पाटकर, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी, अलका कुबल, अंबरनाथच्या सून आणि अभिनेत्री विशाखा सुभेदार, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, अभिनेता सिद्धार्थ जाधव, संतोष जुवेकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कोकण आयुक्त विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, आमदार बालाजी किनीकर, ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासह अंबरनाथ पालिकेचे अधिकारी, सर्वपक्षीय माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कलाप्रेमी अंबरनाथकर उपस्थित होते.